मला आपल्या कार्यक्रमासाठी आलेल्या ठाकूर मॅडमनी आल्या आल्या मला सांगितलं की मी ना एक थोडीशी दुःखाची आहे कविता माझी, पण ती आयुष्यात छान काहीतरी, कारण आयुष्याचा भाग असतो दुःख आणि सुख, आनंद, उत्साह, त्यासोबत दुःख हे असणारच. तर मॅडम म्हणाल्या, मी ही कविता सादर केली तर चालेल का? मी म्हणाले चालेल मॅडम, तो एक जीवनाचा अविभाज्य भाग असतो आपल्या, काही हरकत नाही. आपण मॅडमची एक छानशी कविता ऐकूया.
आज के आपाधापी के ज़माने में किसी को किसी से मिलने की फुर्सत ही नहीं है। रास्ते में मिलते हैं तो रास्ता काट के निकल जाते हैं कि कहीं इनसे बात करने में हमारा समय चला न जाए और हमारे काम रुक न जाए। हर कोई किसी न किसी चीज़ के पीछे भाग रहा है, कोई नाम के पीछे, कोई काम के पीछे, कोई पैसों के पीछे। ऐसे समय में इस तरह के जो समारोह हैं, ये समारोह, ये क्या कहेंगे हम, एक वटवृक्ष की घनी छाया के जैसे हैं, जिसके नीचे बैठकर हमें जो किसी से बात करने का मौका नहीं मिलता, वो यहाँ बैठकर कुछ देर बतियाते हैं, सुस्ताते हैं, जो कुछ भी हो। यहाँ सबने बहुत कुछ कहा। वो विद्यार्थी ने जो कहा हिंदी के बारे में, वो अनुभव मैंने भी लिया है। जैसे ही संस्कृत का बोलबाला हुआ, सचिन चिद्रावार आया वगैरह वगैरह, हिंदी की जो है, हिंदी का महत्व कम होता चला गया। और मैं जो अ को ब को हिंदी वगैरह पढ़ाती थी, धीरे धीरे क ख ग इस तरफ आती चली गई। उस समय कभी कभी ऐसा लगा कि क्या हम बहुत कम है। फिर मैंने सोचा कि नहीं, ये बात तो गलत है, हम अपने जगह पर बड़े हैं, हम अपने में कहीं कम नहीं है। और फिर हिंदी को तो राष्ट्रभाषा का मान मिला है, तो फिर ऐसा क्यों ना सोचे हम कि हमारी भाषा या हम राष्ट्र से सम्मानित है, ऐसा समझ कर चले। यहाँ तो बहुत कुछ बातें बहुत ने बताए हैं, और यहाँ जैसे बताया कि कोई बहुत कुछ पढ़ा लिखा न होकर भी बहुत कुछ आगे बढ़ जाता है। इसमें प्रैक्टिकल जो है अनुभव, ये अनुभव बहुत बड़ी चीज़ होती है। और सबसे बड़ा गुरु है अनुभव। हमने जो कुछ पढ़ाया, जो कुछ सिखलाया, वो आपके परीक्षा के लिए ठीक था। एक यहाँ पर एक छोटी सी कथा कहकर मैं अपनी कविता बताती हूँ। एक बच्चा जो school में पढ़ता था, वो हिंदी के ही अध्यापक पढ़ा रहे थे। पढ़ाते पढ़ाते वो जो है ना, चलती चक्की देख कर देख कबीरा रोए, दो पाटन के बीच में साबित बचा न कोई। अब बच्चे ने यही रटा। घर जाने के बाद उसके पिताजी को पढ़ने के लिए नहीं मिला था, तो वो बच्चा जो है वो घर जाते ही उसके पिताजी उसे दबोच लेते थे, पूछते थे तेरे अध्यापक ने तुझे क्या पढ़ाया, और वो जब तक कहता नहीं तब तक चुप नहीं बैठते थे। तो उसने बताया, तो पिताजी को ये बात समझ में नहीं आई कि चलती चक्की देखकर तो सब बड़े खुश होते हैं, आटा पिसता है, लोग घरों में खाते हैं, फिर कबीरदास जी क्यों रोए? ये तो गलत है, अध्यापक ने ठीक तरह से पढ़ाया नहीं या तूने ठीक तरह से ध्यान नहीं दिया। घर school जाके फिर से कल पूछो। school तो गया लेकिन अध्यापक से पूछे कैसे, डर रहा था। लेकिन घर आने पर पिताजी का डर था, पूछना तो था ही। अध्यापक को पूछा उसने, अध्यापक ने उसका उत्तर तो नहीं दिया, उसको टेबल पर खड़ा कर दिया, दो चार गालियां दी, मूर्ख नालायक, कल मैं जब पढ़ा रहा था तब तेरा ध्यान कहाँ था, कल इस कविता का अर्थ 100 बार लिख कर लाना। अर्थ तो बताया नहीं, लिख कर लाना है। अब घर जाने के लिए डर रहा है बच्चा, क्या करे क्या करे, कैसे जाए। रास्ते से निकला, चक्की चल रही थी, आटा पिस रहा था, लोग बड़े खुश थे। अब बच्चे के भी समझ में नहीं आया कि कबीरदास जी रो क्यों रहे थे। घर आया, घर आने के बाद फिर से पिताजी ने दबोच लिया, क्या कहा वगैरह वगैरह। तो अध्यापक ने उत्तर नहीं दिया, मूर्ख नालायक, ऐसा कभी हो ही नहीं सकता। एक गाल पर एक, दूसरे गाल पर एक, दो थप्पड़ जड़ दिए। अब बच्चा रोते रोते सो गया, खाया न पिया। आधी रात के समय उसके गाल पर आंसुओं की कुछ बूंदें गिरी। आंखें खोलने के बाद उस बच्चे ने देखा कि माँ अपने सिरहाने बैठे रो रही है। उस बच्चे ने बिना किसी के बताए उस दोहे का अर्थ समझ लिया। कैसे? उसने ये समझा कि ये चलती चक्की को देखकर कबीरदास जी रोए ही नहीं, दो पाटन के बीच में साबित बचा न कोई। जैसे दो पाटन के बीच में दाना साबित नहीं बसता, वैसे ही एक तरफ अध्यापक, दूसरी तरफ पिताजी, इन दोनों के बीच में पिसा जाने वाला दाना ये विद्यार्थी, और इस बच्चे के दुख से दुखी होकर रोने वाली उसकी माँ। तो अनुभव बहुत कुछ सिखा देता है हमें, जो हमने पढ़ा नहीं, जो हमने समझा नहीं। अब देखिए, इसने ये हिंदी एक प्रकार से जब उस समय दुर्लक्षित हो रही थी, ऐसे समय पर नेहाते ने काव्य संग्रह कविता का सम्मान प्राप्त किया। कहते हैं कि हीरा बनो, डायमंड तुमको बनना हो तो हीरा बनो, पत्थर नहीं, पत्थर तो यहाँ वहाँ पाए जाते हैं।
लेकिन ये बराबर है, पत्थर नहीं बनना है हमें, फिर भी एक पत्थर बनना जरूर है, वो है नींव का पत्थर, रास्ते का पत्थर नहीं, जिसके किसी के सामने जिसका उदाहरण है, जिस पर बड़ी इमारत खड़ी हो सकती है। ऐसे आज इस समारोह को देखकर दिल भरा भरा सा है। हम भी किसी से बातें करना चाहते हैं, कोई मिलता नहीं है वगैरह वगैरह। दिल भरा भरा सा है, फिर भी देखते हैं कि बारिश के आंखों की नमी सूख क्यों गई है, समझ में नहीं आता। मेरी सबसे पहली जो चार पंक्तियां थी, पथ की हर मुश्किल आसान होती है, हिम्मत गर जीवन की साहिबा होती है, लिखते जा कुछ तो जीवन के कागज पर कोरापन नाकामी की दास्तां होती है। कुछ ना कुछ करते रहना चाहिए। कविताएं लिखी तो बहुत कुछ है, लेकिन ये कविता मुझे पसंद है, अच्छी लगती है। वियोग है इसलिए नहीं, वैसे तो ये एक बात यहाँ पर मेरी भी गलत हो गई थी। जब मेरा सबसे पहले इंटरव्यू हुआ था प्रतिभा निकेतन में, मैं बता रही हूँ, वहाँ पर जो है कुरुंदकर थे और बहुत से लोग थे, अब ध्यान नहीं, तो उन्होंने हिंदी के साहित्य के बारे में पूछा और फिर उस समय क्या मैंने वो हिंदी की प्रेम कविताएं मीरा वगैरह के बारे में, तो तुम्हें मीरा क्यों पसंद है? क्योंकि मैंने बताया कि मुझे दुख पसंद है। शब्द गलत हो गए होंगे, इसीलिए कहते समय भी संभल कर कहना चाहिए जो कहते हैं, मुझसे निकलने वाला शब्द भी, क्योंकि शायद वो हमारे आगे आने वाले जीवन की एक क्या कहते हैं, जीवन का एक पत्थर बन जाती है वो। तो खैर जो भी हो, सुनिए और भूल जाइए, याद मत रखिए, खुशी की बातें याद रखने की होती है। दर्द जो बढ़ गया, दर्द जो बढ़ गया आईना हो गया, आईना हो गया, चेहरे का तवासुर, तवासुर यानी हाव, चेहरे का तवासुर सब बयां कर गया, दिल में भरा गुबार गुबार ही रह गया, वक्त से पहले ही कारवां गुजर गया। हंसने की आरज़ू में दरिया ही बह गया, हंसने की आरज़ू में दरिया ही बह गया, पानी का बुलबुला समंदर निगल गया। जमी फिसल गई या आसमां ही खो गया, जमी फिसल गई या आसमां ही खो गया, चलते रहे कदम पर रास्ता ही थम गया, रास्ता ही थम गया।
आपण म्हणतो मोबाईल, टॅब, टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे, ए बाळा तू घेऊ नको रे बाबा सारखा तो मोबाईल, टॅब, मोबाईल, टॅब. ते निश्चित बरोबर आहे लहान मुलांना सांगणं, पण आजकाल जर ते हातात दिलं नाही तर एक प्रकारचा न्यूनगंड त्यांच्यात निर्माण होतोय.
तर एक सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास त्यांच्या हातात दिला पाहिजे मोबाईल, कारण या आजच्या जगाशी ते निगडीत साधन आहे. पण या आपण म्हणतो त्याचे गैरफायदा फार आहे त्याचा आणि खूप चुकीचा वापर होतोय, निश्चित होतोय चुकीचा वापर, पण त्याचबरोबर चांगला वापर मी तरी समजते की आपल्या सगळ्या वर्ग मित्र मैत्रिणींमध्ये आणि सरांमध्ये असा दुवा ठरला की हा स्नेहमिलनाचा कार्यक्रम त्यामुळे पार पडला आपला हा कार्यक्रम. या मोबाईलमुळे ग्रुप तयार केले गेले, त्यात सगळ्यात मोठा सहभाग आमचे मित्र श्री नंदकिशोर पारडे, प्रल्हाद शेवकर व आमची बालमैत्रीण सौ अनुजा टेकाळे मल्ली यांनी अत्यंत खूबीने हा सगळा विषय खूप छान हाताळला. मी या दोघांचे इथे आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींकडनं छोटीशी भेट देऊन एक आपल्याकडनं मान त्यांना म्हणून आपण त्या दोघांना छोटीशी भेट देऊया. आणि त्याचप्रमाणे अजून एक मोठं कार्य केलेलं, सोपी नाहीये ही गोष्ट की इतकं छान व्यक्त होणे आणि व्यक्त होण्याची पद्धत आपल्याला न्यूज पेपरमध्ये आपण सगळ्या बातम्या रोजच वाचतो, पण आपल्या शाळेची बातमी आणि आपल्या गेट टुगेदरची बातमी देण्याचे मोठे काम आपला वर्गमित्र श्री अविनाश पाटीलने अत्यंत खूबीने केलेले आहे. त्याचा पण सन्मान आपण इथे करूया. छोटंसं गिफ्ट देऊन सत्कार करावा. यानंतर श्री सरांना विनंती करते की त्यांनी छोटीशी भेट त्याला.
टेकाळे मल्लेला विनंती करते की तिने स्टेजकडे यावं व
असं तुम्ही म्हणताल की मी जे केले ते कार्य मी माझ्यासाठी केले. हे ॲज मला खरंच मला शाळा भरवायची होती, हे माझं स्वप्न होतं. तर त्याच्यामुळे कृपया विनंती आहे मला की कुठेही मला असं नाही आहे की मी माझ्यासाठी काय केलेलं आहे.
आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींसाठी केलेले म्हणून ही छोटीशी गिफ्ट आहे आमच्याकडनं तुला.
आणि भरवली ना शाळा मग.
शाळा भरवली आणि त्याला यश आलं, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
शाळा भरवली म्हणून देश विदेशातून आले.
ते स्टेजकडे
अनुजा भारावून गेली, रडते आता. आमच्या सगळ्यांचा लाडाचा उद्धव ठाकरे येतो. नंदू सर, जय महाराष्ट्र. नंदू
आहे मनोगत व्यक्त करायचं, शाळेबद्दल बोलायचंय मला, विद्यार्थ्यांबद्दल बोलायचंय मला, शिक्षकांबद्दल बोलायचंय, पण आपण एक थोडंसं वेळेअभावी तो कार्यक्रम थोडक्यात घेतला. मस्त वही फिरवत यायचा शाळेमध्ये आलं की एका बोटावर, तो आहे गिरीश जाधव, त्याला मी मनोगत व्यक्त करायला बोलवते.
एकच वही घेऊन यायचो.
या 92-93 प्रतिभा निकेतन school च्या गेट टुगेदरमध्ये सर्वप्रथम मी सर्व गुरुजनांना वंदन करतो, तसेच माझे बालमित्र मैत्रिणी. सांगायचं म्हणजे मी चौथीला शाळेमध्ये प्रवेश घेतला, कारण मी देगलूरला होतो आणि चौथीला प्रवेश घेतल्यानंतर स्टार्ट शाळा झाली. आमच्या वडिलांनी एकदा टाकलं, त्याचे वडील, आता वडील पालक येतात, पण पहिले वडील एकदा टाकल्यानंतर पालक कधीच फिरायचे नाही राऊत सर सर म्हणले, हे बरोबर आहे. आणि ते इंजेक्शनाची, ते टीटीचं इंजेक्शन द्यायचे, ते फळ्या होत्या पहिले फळ्या, तर आम्ही म्हणायचे इंजेक्शन आलं की ते फळी काढून बाहेरून निघून जायचं. आणि एखाद्या मला राऊत सरचं आता आठवते ना, कुलकर्णी सराचं आठवतंय, आम्हाला थोडं उशीर झाला, थांब म्हणायचं, चल जनगणमन.
तर तुला मला सोडतो, नसा सोडत नाही. राव सर तिथं थांबायचे आणि मग आम्हाला जनगण म्हणायचं, म्हणायला व्हायचं आणि मग पुन्हा एंट्री द्यायची. पहिले सरांची छडी, याच्या कुलकर्णी सरांची, पुन्हा यांचा धाक. म्हणजे सांगायचं म्हणजे ह्या धाकामुळं आज खरंच सर तुमचे जे आम्हाला संस्कार पडले त्या पद्धतीनं आज शाळा त्याच पद्धतीनं चालू आहे. मी 2014ला शाकुंतल school फॉर एक्सलन्स ची स्थापना केली. माझी आई 2013ला गेली आणि माझे वडील 1999ला गेले. तेव्हा मला अशी कल्पना सुचली की वडिलाच्या नावाने एक संस्था काढायची का. त्यानंतर मी तो विचार माझ्या एका मित्राने सांगितलं की एक संस्था काढायची, तू काढून घे, बघू पुढं. मग ते संस्था काढल्यानंतर मी शांत झालो. त्याच्यानंतर माझा बिझनेस वडील गेल्यानंतर म्हणजे सगळं डोंगर कोसळलं आणि काहीच नव्हतं. आणि मी पहिला प्रयोग म्हणजे प्लॉटिंग व्यवसायामध्ये गेलो आणि त्याच्यामध्ये मला यश प्राप्त झालं. त्यानंतर बिल्डर, असं करत करत केमिस्ट, होलसेलर, होलसेलर करत करत पेट्रोल पंप, पेट्रोल पंप करत करत 2013ला आई गेल्यानंतर शाळा चालू केली आणि त्याच्यामध्ये सुद्धा चांगलं यश भेटलं. आज जसं प्रतिभा निकेतन शाळेचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे, तसंच शाकुंतल school फॉर एक्सलन्सचं नाव हे महाराष्ट्रामध्ये आहे. आम्हाला राष्ट्रपतीनं पाचारण केलं, एक चांगली शाळा म्हणून राष्ट्रपतीनं पाचारण करून आम्हाला दिल्लीला बोलवलं. त्यांचं सगळं पर्सनल गेस्ट म्हणून आम्हाला त्यांनी घर दाखवलं आणि त्यांच्यासोबत आम्हाला नाश्ता करायचा योग आला. हे म्हणजे सगळं योगायोग म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये मुलं झळकतात शाकुंतल school फॉर एक्सलन्सचे. गेल्या या काळामध्येच होमी भाभामध्ये महाराष्ट्रात पहिला मुलगा शाकुंतलचाच आहे आणि दरवर्षी स्कॉलरशिपमध्ये सगळ्यात जास्त मुलं हे शाकुंतलचे असतात. आता ते गुट्टे सर माझ्या ओळखीचे आहेत, त्यांना माहिती आहे. आणि सांगायचं म्हणजे हे तुमच्यामधूनच घडलं, हे तुमच्या छेड्या, हे तुमचा संस्कार हे पडल्यामुळेच मी घडलो. कारण मूर्तीला जसं घडवतात ना सर, प्रत्येक जण येऊन मूर्ती जशी घडते तसं त्या पद्धतीने मी घडलो. आणि आज म्हणजे सगळे मित्रमैत्रिणी असतील, मी कोणाला विसरलो नाही, फक्त एखाद्या चेहरा विसरला असेल, पण जो मित्र मला दिसतो मी तिथं गाडी थांबून मुद्दामून बोलतो, कारण ते मनातून वाटतं की मित्राला बोलतो. त्याने जरी बोलला नाही तर मी त्याला थांबून तो काय रे का बोलणार, असं मला वाटतंय. कारण पहिलेचे दिवस आठवल्यानंतर आपण आजही म्हणजे पहिलेचे दिवस मला भानुदास ढगे असेल, वकील साहेब आता गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये वकील साहेबांनी सुद्धा पहिले ग्रुप बनवला होता, कांजाळकरनं ग्रुप बनवला होता.
दोन हाणून बोलतो बरं.
त्याच्यानंतर आम्ही हळूहळू मग अनुजा त्याच्यामध्ये आली, मग अनुजा आल्यानंतर नंदू आला, हे सगळं
नंतर आले, नंतर आले.
चालत राहिलं आणि एकत्र आपण आज आलो आणि हे चांगली गोष्ट झाली. कोणी का होत नाही पण सगळ्यांनी प्रयत्न केला, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि मी आज समाजाचं सुद्धा नेतृत्व करतो, महाराष्ट्र राज्याचा मी प्रदेशाध्यक्ष आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये जात असतो, हे अनुभव येत असतात. आणि मला फार कटू अनुभव आले 2000 पासून जे मी म्हणजे एवढे अनुभव घेतले की असं वाटत होतं की म्हणजे <laughs> आज एवढं आज पूर्ण नांदेडमध्ये नाही महाराष्ट्रामध्ये मला ओळखतात, कारण त्या पद्धतीने मी काम केलं. आणि झुकून सर जसं म्हणजे शेतीविषयी खरंच सर आज शेती जर करायची असेल तर खरंच महाराष्ट्रामध्ये मुलं हे भरकटलेले आहेत आणि सगळ्यांना काय वाटते शेती विकायची आणि आपण कुठेतरी चांगलं राहायचं. आज महाराष्ट्रामध्ये UP बिहारचे लोक येऊन कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतात. आज पुण्यामध्ये असेल, मी पुण्यामध्ये मी सहज गेलो होतो, राजस्थानी माणसं एक शॉपमध्ये गेलो, तो मालक होता, काही काळानंतर तो राजस्थानी माणूस बघितला आहे. म्हणजे त्यांना कार्य करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे, पण आपल्यामध्ये सुद्धा आहे, पण आपल्यामध्ये काहीतरी कुठेतरी न्यूनगंड आहे, का करावं, कसं करावं. आणि सगळ्या आईवडिलांनी मला शिकवलं की आजपर्यंत मी आज दैनंदिन सकाळी 5:30 वाजता उठतो, त्या पद्धतीने चालत असतो आणि दैनंदिन चांगलं गेलं पाहिजे. आपण जर मेहनत केली तर यश कुठेही गेलं नाही असं मला वाटते. आणि पुनश्च मी सगळ्या मित्रांना धन्यवाद देतो की तुम्ही एकत्र जमलात, आज दिवसभर पूर्ण एन्जॉय करा. आणि सरांना सुद्धा मी धन्यवाद देतो, तुम्ही आलात आणि आम्हाला आशीर्वाद दिला, त्याच्याबद्दल मी थांबतो. धन्यवाद.
आवडते आणि शिवाजीनगर वासियांचे आवडते नगरसेवक श्री दुष्यंत सोनाळे यांना मी स्टेजवर बोलवते व आपले मनोगत व्यक्त करायला.
आदरणीय शिक्षकवृंद, बालमित्रांनो, मैत्रिणींनो, जास्त न बोलता, कारण सगळ्या सरांना सकाळपासून आपण इथं बसवलेलं आहे, सगळ्या सरांना जेवणाची वेळ झालेली आहे, त्यामुळे कुठलंही भाषण मी करणार नाही. फक्त एवढं सांगू इच्छितो की सर, मी पीपल्स school मधून आठवीला प्रतिभा निकेतनमध्ये आलो आणि नववी दहावी मी प्रतिभा निकेतनमध्ये केलं. पीपल्स school मधून आल्यामुळं मला जास्त शाळेमध्ये कोणाची ओळख नव्हती, पण माझे वडील प्रतिभा निकेतनला शिक्षक होते, ज्या शाळेने माझ्या वडिलांना घडवलं, कारण प्रतिभा निकेतन शिक्षण संस्थेमध्ये माझ्या वडिलांनी पूर्ण आयुष्य घातलं होतं. आणि मी नेमकंच जेव्हा शाळेमध्ये आलो त्यावेळेस माझे वडील NHB कॉलेजला लेक्चरर म्हणून जॉईन झाले होते. आणि मी तसा शाळेमध्ये सगळ्यात खोडकर आणि आमच्या परिवारातलाही सगळ्यात खोडकर. आमचा परिवार म्हणजे खूप अभ्यासू परिवार हे सगळ्या सरांना माहिती आहे. आणि परिवारामध्ये मी असा एकटाच होतो जो अभ्यासामध्ये एकदम कच्चा होतो, खोडकर होतो, धिंगाणा घालण्यामध्ये एक नंबर होतो. आणि शाळेतही मला धिंगाणा करण्यामध्ये खूप इंटरेस्ट असायचा सर, खूप मस्ती करायचो. पण माझी मस्ती कुठेतरी पकडल्या गेली की मला सगळे सर ओळखतात आणि माझं नाव सांगितलं की मला फार मोठी पंचायत होते. त्यामुळे मला खूप कशी तरी म्हणजे लाज वाटायची त्या काळात. धिंगाणा करताना एकदम सर यायचे, अरे कोण तू, सोनाळे सर, अरे अरे ते कुठं आणि तू कुठं, म्हणजे अशा गोष्टी व्हायच्या. त्यावेळेस मला थोडंसं म्हणजे अवघड झाल्यासारखं व्हायचं आणि अभ्यासामध्ये थोडा जास्त इंटरेस्ट नव्हता सर त्या काळामध्ये. मग नंतर सामाजिक क्षेत्रामध्ये व राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आलो. BA झालं. BA झाल्यानंतर मी 2001ला अशोकराव चव्हाण मित्रमंडळाची स्थापना केली. 2002ला युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष झालो आणि असं करत करत मी शिवाजीनगरमध्ये 2 टर्मपासून नगरसेवक आहे. सर, खरं म्हणलं तर प्रतिभा निकेतन शाळेमध्ये खूप सगळे चांगले सर आहेत आणि अत्यंत जवळचे जिवलग मित्र आहेत. माझ्या वडिलांचे मुंडे सर असतील, भोकरे सर असतील, साले सर असतील, हर्षे सर असतील, ठाकूर मॅडम असतील, ऐलेले सर असतील, खूप जवळचे मित्र आहेत वडिलांचे. आणि शाळेमध्ये शिकवत असताना मला शिकवत असताना भोकरे सर आम्हाला होते, आम्हाला हर्षे सरांनी शिकवलं, ऐलेले सरांनी शिकवलं. पण शाळेमध्ये मला कधी कोणाची भीती वाटली नाही. पण ऐलेले सरांचा प्रेट म्हणलंय की आम्हाला भीती वाटायची, कारण ऐलेले सर म्हणजे कुठेतरी मला वाटायचं की एकमेव व्यक्तिमत्व असं आहे जे मानसिक त्रास देतो आम्हाला. म्हणजे सर, कारण सर एकदम सिन्सिअरपणे आम्हाला एकदम उठून आम्हाला आमचा पूर्ण परिचय विचारायचे. परिचय विचारल्यानंतर मग ते विचारायचे की वडील काय करतात, तुम्ही काय करता, तिकडं असं इकडं असं, मग तुमचं कसं, म्हणजे असं एवढं भयानक सर आम्हाला त्या काळात टॉर्चर करायचे असं वाटायचं. पण ठीक आहे सर, आपण त्या काळामध्ये आम्हाला जे काही चांगले शिकवलं, आपण आम्हाला चांगले संस्कार दिले, आपल्या संस्कारातून आम्ही चांगलंच शिकलो आणि चिकाटी आणि सहनशीलता दांडगी असेल तर प्रश्नार्थक चिन्हांशी सामना करावा लागत नाही. हे आम्ही सगळे तुमच्याकडूनच शिकलो सर. आणि खास करून आज प्रतिभा निकेतनचे आज आपले विद्यार्थी आपल्या वर्गातले, आज आमचा जसा मित्र एक तहसीलदार आहे, काही डॉक्टर्स आमच्या मैत्रिणी जयश्री इनामदार असतील, मेधा उमरसकर असतील, हे चांगले डॉक्टर्स आहेत नामांकित. आमचा गिरीश जाधव बालमित्र हा चांगला उद्योजक आहे. त्याने सर त्याने एकच विद्यार्थ्याचं सांगितलं, त्याने अनेक आमच्या मित्रांना घडवलं. असे खूप काही आमचे मित्र आहेत जे काही करू शकत नाहीत, त्यांना सुद्धा त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला. खूप असे लोकांना आहे, असे खूप चांगले सर्व माझे सहकारी आहेत. आणि शाळेतले सगळेच विद्यार्थी, सगळेच मित्र माझे मला दररोज दिवसातून एक वेळेस तरी दररोज संध्याकाळी भेटतात. शिवाजीनगरलाच माझा संपर्क कार्यालय आहे आणि 24 तास मी सर रोडवर कार्यरत राहतो. पोलीस स्टेशन असेल, हॉस्पिटल असेल, या माध्यमातून समाजसेवा मी करत आलो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही सेवा आपली अशीच आमची होत राहील. आपण सर्वांनी आम्हाला घडवलं त्याबद्दल मी तुम्हा सर्व मान्यवरांचे, आदरणीय आमच्या व्यक्तिमत्वाचे गुरुजनांचे मनापासून आभार व्यक्त करतो. अनुजा टेकाळे असेल, आमचा नंदू असेल, शवकर असेल, गिरीश असेल, अनिल असेल, सोलस्कर असेल, आमची ज्या कार्यक्रमाचं अतिशय सूत्रबद्धपणे ज्यानं सूत्रसंचालनाची जबाबदारी घेतलेली आमची जी बालमैत्रीण असेल, भक्ती असेल, अनुजा, आमच्या सर्व मैत्रिणी, नावं सगळ्यांचेच माहीत आहेत सर, पण बाकी मुलं म्हणतील सगळ्याच पोरींच्या नावं तुला कुठून माहीत, म्हणून सगळ्यांचे नाव घेणार नाही. त्यामुळं सर्व मान्यवरांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
ज्यांनी आज सूत्रसंचालन केलं असं भक्तीचं आज गुरुजनांच्या हाताने सत्कार व्हावा असं मला वाटते. तर मला वाटते की असं मनीष, जर मनीषचं एक सांगतो, मनीष म्हणजे आमचा सेंटर पॉइंट. आम्ही कुठूनही येऊ मनीषच्या दुकानामध्ये थांबू. मनीषनं सुद्धा एवढे अहोरात्र प्रयत्न घेतले, त्या मनीषनं सुद्धा चांगलं काम केलंय, त्याचा सुद्धा इथं जे सत्कार व्हावा असं मला वाटते. भक्तीचा सत्कार शर्मा मॅडमला म्हणतो की त्यांचे भक्तीचा सत्कार करा. ठाकूर मॅडम सर विनंती करतो की मनीष पेकमचा सत्कार करा. सिंहगड, राजगड सगळे गडाचे नावं आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही मुलांना असं कधीच कुठं कमी लेखत नाही, कारण सगळेच मुलं हुशार आहेत या पद्धतीने आम्ही वर्गात बसवतो.
छोटीशी खंत म्हणा किंवा विनंती म्हणा, प्रतिभा निकेतनचा प्रत्येक वर्ग म्हणलं तर कमीत कमी 110ची संख्या असायला पाहिजे.
नाही नाही नाही, एका वर्गामध्ये कमीत कमी 110 असायला पाहिजेत. मला वाटतं आपलं एकही डिव्हिजन भरत नाही आहे इथं. तर माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की बाबा जे कोणी पुन्हा ज्याच्या ज्याच्या टचमध्ये असेल त्यांनी सगळ्यांनी मिळून ते नावं एकत्र करा, सगळ्यांना एकदा करा. पुढच्या वेळेसचा जो कार्यक्रम होईल तो संभाजीनगरला करू आपण आणि ह्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात करूया. आपण सगळ्या सरांना, सगळ्या मॅडमला इथून न्यायची व्यवस्था करू, सगळं करू. पण एक ना प्रत्येकजण आता संपर्कात आलंय तर एका माणसानं कमीत कमी 5 जणांचे नंबर जॉईन करून एक ग्रुप असा बनवून पुढच्या कार्यक्रमाची तयारी आपण आत्तापासून चालू केली तर खूप चांगलं होईल असं मला वाटतं. Thank you.
विनंती करते की तिने स्टेजकडे यावं व आपले थोडक्यात आभार प्रगट करावे.
आपल्या नांदेड शहरामध्ये किमान 100 पेक्षा जास्त डॉक्टर प्रतिभा निकेतन शाळेचे आहेत आणि ते फार नामांकित डॉक्टर आहेत. तर इथले काही जे डॉक्टर आहेत त्यांनी आपल्या नांदेड शहरातल्या डॉक्टरांची एक मिटिंग घ्यावी किंवा एक ग्रुप करावा आणि बाहेर जे काही डॉक्टर मंडळी आहेत त्यांनी अशा एक प्रकारचं प्रतिभा निकेतनमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी शिबिर घ्यावं आणि त्यांची आरोग्य तपासणी करावी अशी माझी खूप इच्छा आहे. काही डॉक्टरांना मी बोलूनही पण दाखवलेलं आहे. या ठिकाणी नांदेडमध्ये आता 100 डॉक्टरची नावं घेणे शक्य नाही, पण नांदेड शहरात 100 पेक्षा जास्त डॉक्टर प्रतिभा निकेतनचे आहेत. जुन्या काळातले नाही, मी जेव्हा 76च्या नंतर झालेले डॉक्टर आहेत, लवेकर वगैरे जे आहेत ते जुनेच आहेत, मामेळवार वगैरे, पण अलीकडच्या काळातले जेवढे डॉक्टर आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा आणि अशा प्रकारचे एक शिबिर आपल्या शाळेमध्ये घ्यावं अशी माझी डॉक्टरांना नम्र विनंती आहे.
प्रदर्शन करून मला हा कार्यक्रम बिलकुल संपवायचा नाही आहे, पण आता वेळ अशी झालेली आहे की आपले गुरुजन वर्ग आणि आपण सुद्धा या वयामध्ये की प्रत्येकाला शुगर, बीपी आणि भूक हा सगळा प्रकार आहे. सो मी आटोक्यात घेते माझे शब्द आणि मी thanks म्हणून किंवा आभार म्हणून कोणालाही माझ्यापासून दूर करणार नाही. मी हा जो वर्ग घेतलेला आहे तो फक्त आणि फक्त एकत्र शाळा करण्यासाठी. सो फक्त म्हणण्यासाठी म्हणून मी thanks म्हणते सगळे आलेल्याबद्दल. आणि आपण अल्पोपहार घेऊया आणि सरांनाही जेवण, सॉरी अल्पोपहार नाही, लंच.